तळीरामांना धक्का देणारी बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. मद्य महाग झालेला आहे, दारूची किंमत जी आहे ती महाग होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि ज्या दारूवरती 3% वॅट आकारला जायचं त्याची आता 4.5% जे आहे ते आकारला जाणार आहे. त्याचा फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणात मद्यप्रेमींना बसणार आहेत. कशा प्रकारे ही वाढ असणार आहेत, मद्य विक्रेते आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत. दारूच्या किमती वाढणार आहेत, राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. उत्पादन शुल्क विभागाच्या माध्यमातून किमतींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केली जाणार आहे. याचा फटका कुठेतरी आपल्या मार्केटवर बसेल.
गिराईक याचा फटका गिरायकांना होणार आहे आणि म्हणजे जास्त महाग झाल्यावर तर सेलमध्ये तफावत येणार आहे आणि आपले आजूबाजूचे जे स्टेट आहेत ते कदाचित लोक स्मगलिंग वाढणार आहे. मग जेवढे दारू महाग झालं ना त्याला आपल्याला महाराष्ट्राला सेलचा परिणाम होतो आहे. माझं तर असं म्हणणं आहे की दारूचा रेट वाढवू नका, म्हणजे वाढवायला नको.
आता किती रुपयाला म्हणजे एखादी मॅकडॉलची क्वार्टर असेल ती आता किती रुपयाला मिळते आणि भविष्यात किती रुपयाला मिळू शकते?
आता बोलतात, मला नक्की माहिती नाही, पण आता मॅकडॉलची क्वार्टर 160 रुपयाला आहे, म्हणजे 10 रुपये तरी वाढू शकते असं.
आणि बाकीचे देशी मद्य आहे त्याच्यावरती काय परिणाम होऊ शकतो?
त्याच्या पण आता पेपरात आलं आहे की ती पण 10 रुपये क्वार्टरवरती वाढू शकते असं बोलतात.
याचा फटका कुठेतरी तुम्हाला किंवा ग्राहकांना बसेल.
आम्हाला पण होणार आहे आणि गिरायकांना पण होणार आहे आणि प्रशासनाला पण होणार आहे, त्याचं तिघांना फटका होणार आहे.
काय आपल्या शासनाकडे काय मागणी असेल आपली?
आमची मागणी अशी आहे की रेट जास्त वाढवू नका, तेवढी मागणी आहे.
कुठेतरी स्मगलिंग वाढेल की बाजूला दोन राज्य, दमण असेल, गोवा असेल, इथे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये जी दारू आहे ती स्वस्त मिळते.
हां, दोन तर आता आमच्याकडे जो रेट आहे आणि बाजूबाजूला ती तफावत ले जास्त तफावत आहे, त्याच्यामध्ये आता पुढे काय होतं <laughs> बघायचं आहे.
मोठ्या प्रमाणात स्मगलिंगही वाढू शकते, अनधिकृतरित्या दारू विक्री किंवा खरेदी करण्याचे प्रमाण वाढू शकतं का हे रेट वाढायला, काय वाटतं तुम्हाला?
होऊ शकतो, त्याचा परिणाम होऊ शकतो. तर आमची तर प्रशासनाला एवढंच विनंती आहे, त्यांनी रेट वाढवू नका.
नक्कीच राज्य सरकारच्या नवीन धोरणानुसार इंडियन मेड फॉरेन लिकरवर उत्पादन शुल्क उत्पादनात 3 पटावरून थेट 4.5 पटापर्यंत वाढवण्यात आले आहे. कमाल मर्यादा 260 प्रति बल्क लिटर अशी निश्चित करण्यात आली आहे. यासोबतच देशी दारूवरील उत्पादन शुल्क 180 वरून वाढवून 205 प्रति प्रूफ लिटर करण्यात आले आहे. या दरवाढीमुळे दारूच्या किमती वाढणार आहेत. या नव्या धोरणामुळे सर्वसामान्य ग्राहकासाठी 180 मिलीलिटर बाटल्या किमान किरकोळ दराची नोंदही करण्यात आली आहे. देशी दारूसाठी 80 रुपये तर महाराष्ट्र मेड लिकर MML साठी जे आहे ते 148 तर IMFL साठी 205 आणि प्रीमियम विदेशी दारूसाठी 360 इतका किमान दर जो आहे तो निश्चित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र मेड लिकर या नव्या प्रकरणाची घोषणा जी आहे ती करण्यात आली आहे. हे धान्यधरित मद्य पूर्णपणे स्थानिक उत्पादनाकडून तयार केले जाणार आहे. यामुळे राज्यातील स्थानिक उद्योगांना चालना मिळणार आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. परंतु या दरवाढीमुळे जे आहे ते कुठेतरी जे मद्यप्रेमी आहेत त्यांच्या खिशाला जे आहे ती कात्री मिळणार हे निश्चित. राज्य सरकारने उत्पादन वाढवण्यासाठी जो वॅट 3% घेतला जातो तो 4.50% करण्यात आलेला आहे. याच्यामुळे दारूच्या किमती ज्या आहेत त्या वाढणार आहेत आणि लवकरच याची अंमलबजावणी जी आहे ती प्रत्यक्षात होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठाण्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.